एकीकडे डोळ्यात पाणी आणणारा हा शेतकऱ्याचा व्हिडिओ की ज्यामध्ये त्याचं सगळं पीक नाहीसं झालं आणि तो हृदय पिळवटून रडत आहे, तर दुसरीकडे याच देशातील ही तरुणाई आयफोनसाठी रात्रीचा दिवस करून रांगेत उभं राहून अक्षरशः हाणामारी करून सुद्धा आयफोन घेण्यासाठी तडफडताना दिसते. आयफोन 17, 17 प्रो या सिरीजमध्ये वेगवेगळ्या कलरचे आयफोन आणि फीचर्स असणार आहेत आणि म्हणूनच ही तरुणाई या पाठीमागे वेडी झाली. फक्त मुंबईच नाही तर पुणे, बेंगलोर, कर्नाटक येथे सुद्धा हाच प्रकार पाहायला मिळतोय. एकीकडे आता कुणाकडे हात पसरायचे म्हणून रडणारा शेतकरी, तर दुसरीकडे 1.5 लाखाच्या वरच्या किमतीचा आयफोन घेण्यासाठी तळमळणारी ही तरुणाई. आता तुम्हीच ठरवा, देशाचं भविष्य आहे कुठे?